नमस्कार, Cook With Vandana Datir रेसिपीमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण मऊसूत स्पॉन्जी इडली कशी तयार करायची ते बघणार आहोत. 4 वाट्या इथे तांदूळ घेतलेले आहेत, साधेच तांदूळ आहे रेशनचे, हे इडलीसाठी मिळतात ते. आणि 2 वाट्या त्यासाठी उडीद डाळ घेतलेली आहे. 4 वाट्याला 2 वाटी उडीद डाळ हे प्रमाण घ्यायचे आहे. खूप छान आणि मऊसूत इडली होते. आणि ह्या थंडीमध्ये काय होतं, पीठ हे फुगत नाही जास्त चांगलं, त्यासाठी काही ट्रिक सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ नक्की बघा. ते इडली एकदम छान होणार, नेहमीपेक्षा वेगळी टेस्ट लागणार, त्यामुळे पूर्ण व्हिडिओ बघा. तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे चांगले 2-3 पाण्याने. डाळ पण आपण धुवून घेतलेली आहे. हिवाळ्यामध्ये वातावरण थंड असतं, त्यामुळे इडलीचे पीठ लवकर फुगत नाही. अशा वेळी काय करावं याच्या काही टिप्स जाणून घ्या. त्यासाठी पहिली टीप, आपण 1 चमचा मेथी घालणार आहोत. मेथीने पीठ फर्मेंट व्हायला चांगलं होतं आणि त्याचबरोबर चव पण छान लागते. हलवून घ्यायचं आहे, झाकण ठेवून द्यायचे, बाजूला ठेवून द्यायचं आहे. हे पीठ आपण रात्रभर तांदूळ आणि डाळ भिजत ठेवणार आहोत. दुसऱ्या दिवशी वाटून घ्यायचं आहे सकाळी. डाळ आणि तांदूळ भिजलेले आहेत. आता मिक्सरमध्ये आपण ते वाटून घेऊयात. वाटून झालेलं आहे आपलं. डाळ पण वाटून घ्यायची आहे आणि ते धुतलेल्या डाळीचं पाणी वाटायला घ्यायचं मिक्सरमध्ये. त्यात भरपूर जीवनसत्व असतात. रात्रभर डाळ भिजलेली असते, ते पाणी अजिबात टाकून नाही द्यायचं. सुरुवातीचं 1-2 वेळा धुतलेलं ते टाकून द्यायचं, पण रात्रभर जे भिजत ठेवतो ना ते आपण स्वच्छ धुवून घेतलेलं असतं, त्यामुळे आपण ते पाणी वापरू शकतो. झाकून ठेवायचे. टीप नंबर 2, पीठ चांगलं फुगण्यासाठी हिवाळ्यामध्ये मायक्रोवेव्हमध्ये ठेवून द्यायचे रात्रभर, त्यामुळे सुद्धा पीठ आपलं छान फुलून येतं व इडल्या छान होतात.
टीप नंबर 2, कांदा चिरून पिठामध्ये घालून ठेवायचा आहे रात्रभर. छान असं पीठ फुलून येतं दुसऱ्या दिवशी आणि अजिबात त्याचा वास लागत नाही पिठाला, पण टेस्ट खूप छान येते आणि पीठ लवकर फर्मेंट होतं. टीप नंबर 3, गरम पाणी करून तुम्ही ते पीठ गरम पाण्यात ठेवू शकता, त्याने हे खूप छान फर्मेंटेशन होतं आणि पीठ लगेच फुलतं आणि इडली आपल्या छान होतात. या साऱ्या टीप थंडीमध्ये पीठ फुलत नाही त्यासाठी आहेत. एरवी उन्हाळ्यामध्ये पीठ चांगलं फुगतं, थंडीमध्ये नक्की आपल्याला इडली खावीशी वाटते, मग काय करायचं, तर अशा वेळी असे टिप्स करून बघायच्या. आपण सांबार करायचं आहे. एक वाटी डाळ घेतलेली आहे. सांबारमध्ये बटाटा, टोमॅटो बारीक चिरून घालायचे. कशा वाटल्या माझ्या ह्या टिप्स तुम्हाला नक्की कमेंट करून कळवा. अशाच रेसिपी, हेल्दी रेसिपी बघण्यासाठी माझ्या Cook With Vandana Datir रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. सांबारची डाळ आपण शिजून घ्यायची आहे. डाळ आपण शिजत ठेवलेली आहे, तोपर्यंत पीठ आपलं बघूया कसं झालंय फर्मेंट. बघू शकता, हे बघा कसं छान आपलं पीठ फुगलेलं आहे, एकदम छान अशा त्याला जाळीदार झालेला आहे. मीठ घालायचे हलवण्याच्या आधीच आपण 1 चमचा मीठ घालायचे, चवीनुसार मीठ घाला आणि हलवून घ्यायचं आहे चांगलं. कांदा काढून घ्यायचा आहे. पीठ छान असं हलवून घ्यायचं आहे. हलवल्यामुळे इडली छान अशा स्पॉन्जी होतात. टीप नंबर 5, याच पिठाचे तुम्ही डोसे पण करू शकता, डोसे पण तेवढे छान होतात. डाळ शिजलेली आहे, सांबार पण आपण तयार करून घ्यायचा आहे. कढईमध्ये तेल गरम झालेलं आहे, फोडणी घालायची, जिरे, मोहरी, हिंग, कांदा परतून घ्यायचा आहे. सांबार मसाला 1 चमचा, लाल तिखट, डाळ घालायची आहे. सांबार आपलं तयार झालेला आहे. छान अशी उकळी येऊ द्यायची एक 5 मिनिटं. चवीनुसार मीठ घालायचं. कोथिंबीर, इडली पात्र्याला तेल लावून घ्यायचे. कढईमध्ये गरम पाणी व्हायला ठेवलेलं आहे. लगेच आपण इडली करून घ्यायची आहे.
पीठ भरून घ्यायचे. एक 10 ते 15 मिनिट आपण ह्या इडल्या वाफवून घेणार आहोत. पीठ छान आपलं तयार झालेलं आहे, त्यामुळे आपली इडली पण छान होणार आहे. थंडीमध्ये सुद्धा इडली छान होते. या अशा आणि टिप्स वापरून तुम्ही तयार करू शकता इडली. एक 15 मिनिटं ठेवून द्यायचं आहे पीठ इडल्यांचे तयार व्हायला. झाकण ठेवून द्यायचं आहे. इडली तयार, बघू शकता. 15 मिनिटांनी आपण बघितलेलं आहे. गरम गरम वाफाळती इडली तयार. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.